सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. इंस्टाग्रामवर मुलीच्या नावे चॅटिंग, खंडणीची मागणी, शिरोळ पोलिसांकडून तिघांना अटक. इंस्टाग्रामच्या माध्यमातून संपर्क साधत फलटण तालुक्यातील पस्तीस वर्षीय तरुणाला हनी ट्रॅपच्या जाळ्यात ओढून वीर धरण परिसरात बोलून खंडणी मागणाऱ्या तिघांना शिरोळ पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये युट्यूबर किरण प्रकाश मोरे, मूळ राहणार कर्नावड, तालुका भोर, जिल्हा पुणे, सध्या राहणार शिरवळ, तालुका खंडाळा, मनसे तालुकाध्यक्ष इरफान दिलावर शेख व तडीपार असलेला विशाल महादेव जाधव, दोघे राहणार शिरवळ, तालुका खंडाळा यांना अटक करण्यात आली आहे. प्रशासनाकडून अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिशाभूल करणारा अहवाल सादर. गणेश पवार. कापिल तालुका कराड येथील बोगस व दुबार मतदार नोंदणीला जबाबदार असणाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी या मागणीसाठी गणेश पवार अठ्ठावीस दिवसांपासून कराड प्रांत कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत, पण प्रशासनाने याची दखल घेतली नाही. दरम्यान प्रशासनाने याबाबत अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिशाभूल करणारा अहवाल सादर केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या प्रभावी वापरामुळे पंधरा एकर क्षेत्रातील ऊस आगीपासून वाचला. शिंदेनगर तालुका फलटण येथील कल्पना शिंदे, राजलक्ष्मी शिंदे, संपत जगदाळे, संकेत शिंदे यांच्या शेतातील उभा ऊसाला सोमवारी दुपारी आग लागल्याचे समजताच गावचे पाटील संतोष खिलार यांनी ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या हेल्पलाईन अठरा डबल झिरो सत्तावीस झिरो तीन सहा डबल झिरो नंबरवरील माहिती संपूर्ण गावाला कळविताच गावकरी मदतीसाठी घटनास्थळी दाखल झाले आणि ग्रामस्थांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यात यश मिळाले. त्यामुळे उर्वरित पंधरा एकर क्षेत्रातील ऊस आगीपासून वाचवण्यात ग्रामस्थांना यश आले. रिफ्लेक्टर शिवाय ऊस वाहतूक, रयत क्रांती संघटनेचे प्रशासनाला निवेदन. ऊस वाहतूक करताना कारखान्यात दिलेले रेडियम फलक किंवा बोर्ड ट्रॅक्टरवर न लावणाऱ्या चालकांविरोधात कारवाई करण्याबाबतचे निवेदन सातारा प्रादेशिक परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना रयत क्रांती संघटनेचे युवक जिल्हाध्यक्ष प्रकाश उर्फ सोनू साबळे यांनी दिले. सध्या जिल्ह्यात ऊस हंगाम सुरू झाला असून मोठ्या प्रमाणात ऊस वाहतुकीसाठी ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर केला जात आहे. साखर कारखान्यावर ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला ओळख पटावी तसेच रस्ते टाळावेत यासाठी कारखान्यामार्फत रिफ्लेक्टर बोर्ड देण्यात आले आहेत. मात्र ट्रॅक्टर चालक ते लावत नाहीत. त्यांना तसे लावण्याची सक्ती करण्यात यावी आणि कुणी हयगय केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. फुटक्या तलावाच्या संरक्षण भिंतीला वाहनाची धडक. साताऱ्यात वाहनाच्या धडकेत फुटका तलाव येथील कंपाऊंडचा काही भाग तुटला. अचानक घडलेल्या या घटनेत सुदैवाने कोणाला दुखापत झाली नाही. मात्र तलावाचे कंपाऊंड तुटल्याने परिसरात धोका निर्माण झाला आहे. दोन दिवसांपूर्वी ही घटना घडली आहे. कराड चिपळूण रस्त्याचे तीन तेरा, वाहन चालकांना प्रवास करताना मनस्ताप. कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्ग आता राहिला नसून तो जागतिक चर्चेचा विषय ठरला आहे. पाटणचा रस्ता होतोय होतोय आणि होतच चालला या गोष्टीला आता अनेक वर्ष उलटली तर रस्त्याचे काम प्रगतीपथावर दिसून येत नाही. मुळात विकास हा तालुक्याचा कानाकोपऱ्यात जाऊन पोहोचला तरी कराड चिपळूण रस्त्याच्या बाबत हा विकास कुठे गायब झाला आहे तेच पाटणवासियांना अद्याप समजले नाही. जुन्या रोटेशन प्रमाणे आरफळ कालव्याचे पाणी सोडा, अन्यथा शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन. कुलदीप क्षीरसागर. कराड उत्तर विभागातील शेतकऱ्यांचा खरीप हंगाम पाणी न मिळाल्यामुळे होरपळून त्यांचा हंगाम वाया जाण्याची भीती आहे. प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन आरफळ कालव्याचे पाणी जुन्या एकवीस दिवसांच्या रोटेशन प्रमाणे तातडीने सोडावे, अन्यथा शेकडो शेतकऱ्यांचं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कराड उत्तरचे युवा नेते कुलदीप क्षीरसागर यांनी प्रशासनाला दिला आहे. वाघाव पाठोपाठ भुईंज ग्रामस्थांचा ऊसतोड कामगारांना अतिरिक्त रक्कम न देण्याचा ठराव. खरीप हंगाम सुरू झाला असून सर्वत्र ऊसतोडणी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर अनेकदा ऊसतोड मुकादम व मजुरांकडून अतिरिक्त रकमेची मागणी केली जाते. याला भुईंजच्या ग्रामसभेत विरोध करण्यात आला. यावेळी कामगारांना अतिरिक्त पैसे न देण्याचा ठराव करण्यात आला आहे. संबंधित कारखान्यांनी कामगारांना ताकीद द्यावी असेही म्हटले आहे. कोरेगाव तालुक्यातील माही सेवा केंद्र चालक आक्रमक, मागण्या मान्य न झाल्यास बुधवारपासून तीन दिवसीय कामबंद आंदोलन. माही सेवा केंद्र आणि आपले सरकार सेवा केंद्र यांच्यासह आधार सेवा केंद्र चालकांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासन दुर्लक्ष केल्याचा आरोप करत कोरेगाव शाखेच्या वतीने तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांना मंगळवारी निवेदन सादर करण्यात आले. शासनाने तत्काळ मागण्यांवर तोडगा काढावा, अन्यथा दिनांक बारा नोव्हेंबर पासून तीन दिवसीय कामबंद आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. महाबळेश्वरच्या भिलार डोंगर रांगांमध्ये बिबट्याचा हैदोस, पांगरी हद्दीत गायीचा बळी. महाबळेश्वर तालुक्यातील सह्याद्री पर्वत रांगेतील भिलार डोंगर रांगांवर बिबट्याचा वावर वाढला असून यामुळे परिसरातील नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. बिबट्याने पांगारी हद्दीत एका गायीवर हल्ला करून तिला ठार केले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून विभागाने याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.